नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा आजचा हा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भावात काय बदल झाला आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा हा सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 11,398 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 200 रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव मिळाला आहे सोलापूर बाजार समितीमध्ये 1000 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास 1800 रुपये क्विंटल विकलेला आहे. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्येही कांदा बाजार भावात घट झालेली बघायला मिळत आहे. तर हे होते आजचे सोलापूरचे कांदा बाजार भाव.